मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अतिशय चांगला आहे आणि त्याला राष्ट्रीय समाज पक्षाचा त्या योजनेला अजिबात विरोध नाही आहे. पण हे वचनपूर्ती सोहळा जे तुम्ही घेऊ लागलेत, त्या वचनपूर्ती सोहळ्याला वारेमाप पैसे खर्च होऊ लागलेत, त्याला विरोध आहे आमचा. अरे बाबा, नाहीतर सरसकट सगळ्या महिलांना तर तुम्ही लाडकी बहीण योजना लागू करा, हे आमचं राष्ट्रीय समाज पक्षाची मागणी आहे. पण तुम्ही काहीतरी वचनपूर्ती सोहळा घ्यायचा आणि 400 बसेस ST महामंडळाचे मागवायचे आणि सर्वसामान्य गरीब माणूस हा ST महामंडळामधनं फिरतो, STमधनं फिरतो, त्यांचे त्या दिवशी किती हाल होणार आहेत. दुसरा विषय, तुम्ही बांधकाम खात्याला सांगता की बाबा तू स्टेजचं व्यवस्था कर, तुम्ही पुरवठा अधिकारी लोकांना सांगता तू जेवणाचा आणि पाण्याचा व्यवस्था कर. हे सगळं तुम्ही शासकीय असलं तरी हे वारेमाप खर्च सर्वसामान्य जनतेने भरलेल्या टॅक्सच्या रूपातनं पैसे येते. तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही तुमच्या खिशातनं पैसे करा. तुमच्या पक्षाला जे फंडिंग येतं त्या फंडिंगमधनं तुम्ही तुमच्या खिशातनं करा ना. मुख्यमंत्री साहेबांनी करावं, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांनी करावं, तुमच्या फंडिंगमधनं करा, आमचा तुम्हाला विरोध नाही आहे. आणि लाडकी बहीण योजना ही अतिशय चांगली आहे, त्याला आमचा अजिबात विरोध नाही आहे. फक्त तुम्ही वचनपूर्ती सोहळा प्रत्येक जिल्ह्यामध्ये घेऊ लागलेत आणि वारेमाप लोकांचे पैसे खर्च करू लागलेत, त्यामुळं त्याला विरोध आहे आमचा, बाकी काही नाही आहे. तुम्ही तुमच्या खिशातनं ना पैसे खर्च करा. तुम्ही असे प्रत्येक तालुक्याला आहे ना वचनपूर्ती सोहळा घ्या, पण आम्हाला आमचा त्याला विरोध नाही आहे. अरे 400 बस तुम्ही ST महामंडळ आणि सर्वसामान्य लोकांचं त्या दिवशी काय हाल होईल? ज्या लोकांकडे गाडी नाही, फोर व्हीलर नाही, काही नाही आहेत, ते लोक काय ताटकळत बसायला पाहिजे का तुमचा सगळा कार्यक्रम होईपर्यंत? ह्याच्यासाठी विरोध आहे. लाडकी बहीण योजना हे चांगलं आहे, सरकारने कंटिन्यू चालू ठेवावा असं त्यांना मी शुभेच्छा देतो.